नमस्कार मित्रांनो, 2 वाजलेत. कारवडीली सकाळी गवत टाकलं होतं. सोयाबीन, दुसऱ्या सोयाबीन खुरपायला चालू आहे. ते म्हणले गवत घेऊन जावा. मग इथंच बांधाला आणून टाकले. मग इथं एक ढिगारा टाकला होता, गाईनं खाऊन टाकलं सकाळी, वासरांनी पण खाऊन टाकले. झालं तिथलं गवत. गायावर लिंबा झाडापाशी पण गाईला गवत टाकलेलं आहे. न्यायचे वासर वरी नेऊन चारायचे. कारवडी इथं खाली बांधल्या होत्या बघा. खाल्लंय काही, काही तुडविलंय काही. न्यायचे आता वरी बांधायला चारायच्या, पण जाऊन घास कापायचा आहे. ऊन पण नाही आज. काल 4-4:30ला पाऊस पडला होता. पावसामुळं पण गार वातावरण नसता. काल गाय लय राखत होती. ए चल मोनी, सोनी अलीकली सोनी, पलीकली मोनी लाचरी. बघ आता चरतात का बांधाला लगेच सोले. बघा आता कशा पळत्यात, गाई पशी जाऊन उभारत्यात. गाय पण बांधलेली सोडे गाईला पण गवत टाकलं होतं, मस्त गवत आलं होतं. फाकड्याचं गवत आहे. बघा मित्रांनो, असलं गवत आहे आमच्याकडे. आता फाकड्याचं गवत म्हणतात. वरी असं फुलवार ते असतं, ती असं फाकडे येते, त्यामुळं फाकड्याचं गवत म्हणते त्याला. कुरडू आहे बाबा, 2-3 प्रकारचं गवत आहे. पातळ झाले सोयाबीन. तिकडे जावा. गाईला मग चारायचं, चारायला सोडायचं. आता ह्या बांधाला चुपकाट्यात गवत आलेलं आहे, ते चारायची गाय. ऐक थांबा थांबा ऐक. बघा ब्रेकच लाईत नाही, नुसत्या पळायला असतात, म्हणून त्यांनी बांधूनच टाकावं लागतंय. सोडले की लगेच निघाला फिरायला. हाय एक ब्यायला काय झालं तुला? बघ, म्हणून यांनी बांधूनच ठेवावं लागते. ऐक ए सोने मोने वरी बांधावर लावतो, खिळा ठोकतो यांनी, त्याशी नाही चरत. लांबणीचं बांधलं की चटखातात फिरून काय या बांधाला चारायची. चुपकाट्याचं गवत आले, काटकरवाला पण आहे.
जाऊन घास कापायचा. चला मित्रांनो, झाला घास कापायचा टाईम. आपा गाडी घेऊन पण येईल, तिकडं माळावर घेऊन गेला गाडी. इथं गायन वासर घेऊन आलो. चला, काय पण आराम झाली. बघा, वासरांनी पण इथलं खुरट केलं, बांधले की चरत नाही तरी कामी सोडले की. हा, चल हाय. बघा, जायच्या टायमाला खायला लागली, इतकं वेळ पळत होती. हा हाय. आबाळ पण आलंय, पावसा पाण्याचा घास कापून ठेवायचा, रस्त्यावर आणून टाकायचा. हा, हाय. आज सकाळून ऊन होतं, दुपारून ऊन पडलं नाही, त्यामुळं गाय पण शांत चरली. नसता लय लाकत होती. 2-4 दिवस लय ऊन होतं. सोयाबीन सध्या दुपारी सुकाल ते पानं वाळा येऊन होईले होतं. काल पाऊस पडल्यामुळं नंबर एक झालं. जाऊन घास ती कापून रस्त्याजवळ आणून टाकायचा, म्हणजे बैलगाडी आली की टाकतात ते बैलगाडीमध्ये. असे पुन्हा बैल पण उभा राहत नाही तर मध्ये घास असला की लांबून आणावं लागते घास. कडील टाकला की लगेच पेंड्या टाकता येतात घासाच्या बैलगाडीमध्ये. बघा वासर कसे पळालेत मोरी. जाऊन गाय आणि वासर बांधून टाकायचे, कापायचा घास. आराम झाली गाय पण, वासर पण आराम झालेत. पाणी पाजून हौदापाशीच बांधायचे. बघा कसे पळायलेत. हे! कापायचा इथला घास, कोयतं पोतं इथंच ठेवलंय. काल कोयत्यापासून तिथवर कापला होता. आज बघायचं किती लागतंय. दोन काकड्या तोडायच्या, करतो तोडायला चालू. झाला कापायचा घास, बैलगाडीत पण टाकला. गेली बैलगाडी. मुगाच्या शेंगाचे पोते टाकायचे तर 10 पेंड्या तोडल्या, तोडून बैलगाडीमध्ये लगेच टाकली. आपा आलता बैलगाडी घेऊन. घाम आला समजा.
इकडल्या ती काकरं वाहते ती पण तोडल्या नाही, 3 काकरं धरल्या होत्या. 9-10 पेंड्या झाल्या. आता गेली बैलगाडी लगेच. तिथं मुगा शेंगाचे पोते टाकायचे, मग तोडाय चालू आहे कालपासून. काल पोस आलो म्हणून पोते नेली नव्हती. चाललो घरी, घरी जायला लागलो. गाडी मोरी गेली. म्हैसानं म्हशीचं वासरू इथंच आहे, गाई संग चालवलेत. बघा ती कारोट कशी मोहरी पळायला लागली. रिकामी सोडली की पळायलीच असते. हाईक गारजायला पण लागले, आबाळ पण आलं, आबाळ वार सुटले. हाईक जाऊन घासाची कुटी ती करायची. काल लाईट नव्हती, सकाळी गायली गवत टाकलं होतं, गवत आणि गुळी टाकलं होतं सोयाबीनचं. जाऊन घासाची कुटी करून जाऊन त्या भरायची, म्हणजे रात्रीची वैरण भागते. आता काल न्यायला घासास कुटी करून टाकायचा. काल लाईट नसल्यामुळं कुटी करणं झालं नाही. रात्रीच लाईट गेली ती सकाळी 11 वाजता लाईट आली. मग तोडायचा म्हणून शेतामध्ये लवकर आलता. बैलगाडीमध्ये मुगाचे पोते पण नेले. बघा कारवट कुठे गेली. गेले की आता कुटी करायची, कुटी करून गाईली बैलाला टाकून द्यायची. राणीला कारोडीला बारक्या आणि काटकरवालचं गवत आणलेलं आहे, ते गवत टाकायचं. मुगाच्या शेंगाचे पोते शेडमध्ये टाकायचे. रात्री पाऊस आला तर भिजतील. 4-5 पोते तर 5 पोते टाकायचे शेडमध्ये. रात्री पाऊस आला तर भिजते, शेडमध्ये टाकायची नेऊन. तर धाराचा टाईम पण होतंय, धारा ती काढून घ्यायच्या. रानात काय आहेत पोते, आता तोलाला तेवढा घरी आणलाय, गाडीमध्ये बसायचे नाहीत म्हणून तेवढेच आणलेत पोते, टाकायचे शेडमध्ये. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा. टाकतो पोते शेडमध्ये. बघा राणी, ए राणे कशी घास खायला लागली राणे. बघा लाली पण आली, लाली लाली पण फिरायला गेली ती, आता आली आहे. तर शेडमध्ये टाकतो पोते. गाई बैल आराम मस्त बसले तर त्यांनी अजून दूर करायचा.
गावऱ्या टाकायच्या आणि वरून खालून गुळी टाकून गावऱ्या टाकायच्या. म्हणजे गावऱ्या पण पेटतात, म्हणजे धूर चलते लय वेळ.